नमस्कार, माझं नाव आहे अर्चना. आज मी करून दाखवणार वांग्याचं भरीत. हे वांगे छान वाफून घेतलेले आहेत. हे तेल ते टाकून हे काळे टपरं आपण हे सगळं काढून घेऊ आणि मी भरीत कसं करते ते चला तुम्हाला दाखवते. ठेश्यासाठी मस्त अशी पात आहे, कांदा आहे आणि इथं हिरवा ठेसा बनवून घे. हे हिरव्या ठेसा बनवणार आहे. कोथमीर भा मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, कोथमीर आहे, याच्यामध्ये मीठ टाकून ठेसा काढणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटचा आहे, मिक्सरचं भांडं आहे. अजून म्हणसाल कशाचं आहे की हे स्वच्छ हे केलेलं आहे आपण. आता हे सगळं असं करून घेऊया. वाफून शेतामधले आपल्या मस्त गावरानी वांगे आहेत. पॅनमध्ये टाकूया तेल, जास्त बी तेल नाही, बस एक पळी आणि थोडं तेल टाकलं. याच्यामध्ये जास्त बी भरताला तेल छान वाटणार नाही. आपण हिरव्या मिरचीचं भरीत पाहू त्या पाहूया. थोडेसे जिरे, ते राई राई आहे ना, हिरवी आपली कांद्याची पात आहे, हे आपण याच्यातच टाकून घेऊया आणि कांदा तेलात टाकून घेऊया. हे पात याच्यात टाकली, ते राई तडतडली आहे. आता आपण हे कांदा टाकून घेऊया. याच्यामध्ये कोणी कोणी भरतामध्ये टमाटर पण टाकते, पण आपण टमाटर टाकत नाही, टाकायचं नाही, आपल्याला आवडत नाही. हिरव्या ठेशाचं भरीत पाहणार आहोत, पण लाल लाल टमाटर नाही टाकणार आहोत आपण. आपला कांदा लाल झाला की आपण याच्यात ठेसा टाकून घेऊया. हे ठेसा आहे मिक्सरला आता हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसण टाकून हे कोथमीर हे ठेसा टाकलेला आहे, हे टाकून घेऊया आपण. आपल्याला तिखट किती लागते ते तेवढंच टाकायचं आहे. हे ते सगळं कलरसाठी हळद आहे, कलर. हे ठेसा टाकून घे, हे वांग्याचं जे भरीत आहे ते टाकून घेऊया आपण. छान असं हलवून घेऊया. हिरवं हिरवं गार असं भरीत दिसत आहे. थोडंसं मीठ, कारण का ठेशामध्ये मीठ आहे म्हणून मी थोडं टाक टाकायले. थांब, छान हलवून घ्यायचं. असं हिरवं हिरवं गार मस्त भरीत झालेलं आहे आपलं तयार. आणि हे थोडंसं एक मिनिट वाफून घेणार आहे मी, एकच वाफून घेणार आहे. चला आपण पाहूया भरीत आपलं कसं झालंय. मस्त वाफलंय भरीत. आता हे याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी आणि हलवून काढूया. तयार आहे आपलं भरीत, तयार तयार आहे वांग्याचं भरीत खाण्यासाठी. आवडल्यास लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की माझं वांग्याचं भरीत कसं झालं काय नाही. आणि आवडल्यास लाईक करा. Thank you.